बऱ्याचदा चित्रपट पाहताना आपल्याला पोलीस, डॉक्टर किंवा आपल्या आवडत्या अभिनेत्याने साकारलेल्या व्यक्तिरेखेप्रमाणे बनण्याची इच्छा होते. पण कधी कोणाला चोर बनण्याची इच्छा होऊ शकते का हो? या इसमाला चक्क चित्रपट आणि वेब सिरीज बघून चोर बनण्याची प्रेरणा मिळाली. आज मी तुम्हाला एक भन्नाट आणि धक्कादायक कहाणी सांगणार आहे. एक अशी स्टोरी जिथे एका तरुणाला पहिल्यांदा चोरी करताना पकडलं गेलं. मग त्याने काहीतरी वेगळं करण्याचा विचार केला. तो थेट घरी गेला आणि क्राईम शोज, वेब सिरीज, चित्रपट पाहायला लागला. आणि काय झालं माहिती आहे? त्याने तिथूनच एक मास्टर प्लॅन बनवला, चोरी करायची, पण अगदी परफेक्ट प्लॅनिंगनं. मात्र शेवटी असं काही घडलं, त्याचं सगळं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. चला तर मग जाणून घेऊया हा थरारक प्रवास. मी सई आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर बघूया खरं काय. तर ही कहाणी एका 22 वर्षीय तरुणाची आहे. लहानपणापासून पैशाची कमतरता होती. मेहनत करण्याचा कंटाळा आणि झटपट श्रीमंत होण्याची इच्छा यामुळे तो चुकीच्या वाटेवर गेला. सुरुवात झाली एका किराणा दुकानातल्या छोट्या चोरीपासून. पहिल्यांदा सहज निभावलं, मग आणखी धाडस वाढलं. एके दिवशी त्याने मोठ्या मोबाईल दुकानात हात मारायचा प्लॅन केला, पण इथेच गडबड झाली. दुकानातल्या CCTV कॅमेऱ्यात त्याचा चेहरा स्पष्ट कैद झाला आणि पोलिसांनी त्याला काही तासातच पकडलं. पण मित्रांनो, ही तर फक्त सुरुवात होती. तुरुंगात काही दिवस घालवल्यावर तो बदलला, पण सुधारण्यासाठी नाही, तर अजून शातीर गुन्हेगार बनण्यासाठी. तिथेच त्याने अनुभवी चोरांकडून शिकून घेतलं चोरी कशी करायची, पुरावे कसे नष्ट करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोलिसांना गुंगारा कसा द्यायचा. जेलमधून बाहेर पडल्यावर तो थेट घरी गेला आणि गुन्हेगारीचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. सामान्य लोक मनोरंजनासाठी क्राईम शोज बघतात, पण हा तर गुन्हा करण्यासाठी अभ्यास करत होता. त्याने CID, Crime Patrol, MoneyHeist, Breaking Bad यासारखे अनेक शोज पाहिले. तिथून त्याने शिकून घेतलं गुन्हेगार काय चुका करतात, पोलिसांचा तपास नेमका कसा चालतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, कसे पकडले जाऊ नये. पण यावेळी मात्र छोट्या मोठ्या चोऱ्या नको, तर थेट मोठा डाव मांडायचा असं त्यानं ठरवलं. त्याने एका मोठ्या बँकेच्या लॉकरवर डोळा ठेवला आणि 5 टप्प्यात प्लॅन आखला. फेक आयडेंटिटी तयार केली, बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड मिळवलं, CCTVचा अभ्यास केला, कोणत्या अँगलमध्ये कॅमेरे आहेत ते पाहिलं, हातमोजे वापरण्याचा निर्णय घेतला, फिंगरप्रिंट्स कुठेच राहणार नाहीत याची दक्षता घेतली, बँकेच्या कर्मचाऱ्यांची चावी डुप्लिकेट केली आणि सगळ्यात महत्त्वाचं, ॲलाबाय तयार केला. ॲलाबाय म्हणजेच एखाद्या गुन्ह्याच्या वेळी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी होता आणि म्हणून तुम्ही तो गुन्हा केलेला नाही असे दुसऱ्या एखाद्याने तुमच्या बाजूने केलेले निवेदन.
गुन्ह्याच्या वेळी तो वेगळ्या शहरात असल्याचा पुरावा तयार केला. हा प्लॅन एकदम परफेक्ट वाटत होता. पण मित्रांनो, नशिबालाही काहीतरी वेगळंच मान्य होतं. तो बँकेत शिरला, लॉकर उघडलं आणि लाखो रुपयांची चोरी केली. पण चित्रपटामध्ये दाखवतात तसा खऱ्याखुऱ्या आयुष्यात चोर निसटून जाणे थोडे अवघड आहे, कारण त्या ठरवून केलेल्या गोष्टी असतात आणि इथे मात्र चोरांकडून चुका होणे साहजिक आहे. इथेही या चोराने काही चुका केल्याच. चूक नंबर 1, फेक आयडेंटिटी वापरली पण CCTVने चेहरा स्पष्ट टिपला. चूक नंबर 2, त्याने आलेबाय बनवला पण मोबाईल लोकेशन ट्रॅक झाले. चूक नंबर 3, चोरी केल्यानंतर शांत राहायचं सोडून तो थेट मौजमजा करू लागला. पोलिसांनी काही दिवसातच तपास केला आणि त्याला अटक झाली. त्याच्या घरातून सर्व चोरीचा माल जप्त झाला. आता त्याला कठोर शिक्षा होणार आहे. अशा प्रकारे क्राईम शोज बघून गुन्हे करणारे अनेक जण आहेत. दिल्लीमध्ये 2023मध्ये ATM लूट प्रकरण झाले, जिथे आरोपींनी क्राईम पेट्रोलमधून आयडिया घेतली. मुंबई येथे 2022मध्ये एका विद्यार्थ्याने MoneyHeist बघून स्वतःचं अपहरण केलं. हैदराबादमध्ये 2021मध्ये आरोपींनी ब्रेकिंग बॅड बघून ड्रग डिलिंग व्यवसाय सुरू केला. पण मित्रांनो, पोलिसांचं नेटवर्क आता खूप मजबूत झालंय. CCTV, mobile location, bank transactions आणि फॉरेन्सिक तपासामुळे कोणत्याही गुन्हेगाराला पकडणं आता सोपं झालंय. कोणताही गुन्हा कितीही शताफीने केला तरी तो लपून राहत नाही. शेवटी कायदा गुन्हेगाराला पकडतोच. क्राईम शोज पाहून कोणीही हुशार गुन्हेगार होत नाही, उलट त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. तर तुमचं यावर काय मत आहे? अशा घटना रोखण्यासाठी काय करता येईल? क्राईम शोजनी लोकांना शिकवायचं की सावध करायचं? तुमच्या मतांबद्दल कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा जबरदस्त सत्य घटनांसाठी खरंकाय या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.